ज्योतिताईंना महिलांनी दिला मतदानाचा शब्द. सांगलीत प्रभाग क्रमांक 16 मध्ये संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ घरोघरी संपर्क. खासदार संजयकाका पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाटील यांनी आज सांगलीत प्रभाग क्रमांक 16 मध्ये प्रचार मोहीम राबवली. घरोघरी जाऊन महिलांशी संवाद साधला. महिलांनी संजयकाका पाटील यांना मतदान करण्याचा शब्द दिला. संजयकाका पाटील यांची मुलगी वैष्णवी, सून डॉक्टर शिवानी प्रभाकर पाटील, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, मनीषा शिंदे, शैलजा पंडित, भाजपचे सुजित राऊत, आनंदा चिक्कोडे, अमित भोसले, विकास आवळे, सुनील जाधव, संजय चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रचार यात्रेत सहभागी झाले होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.